गणपती बाप्पा हर हर. शेर अभी कर्जे में है, इसलिए तीनों नहीं जा रहे हम.
तू आला का?
तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तर गाईज आज आपला ब्लॉग बनवायचा काही प्लॅन नव्हता, पण आपले सगळे मित्र
आड मोबाईल का धरलाय तरी हो की
तर आपले सगळे मित्र चालले उज्जैनला. तुम्हाला आपण नाही का आपल्या 2-3 ब्लॉग मध्ये सांगितलं होतं, सगळे चालले उज्जैनला.
बादशाला कुठे घेतोय तू? पाहुणे नाही चालला कुठे,
मला बी लय फोर्स करायला लागले चल चल, पण नाही का सुट्टी नाही.
एकटाच चाललाय रे.
बघा किती किती फोर्स करते बघा आपल्याला. नाही नको जाऊ दे, मी सुट्टी नाही घेतली, सुट्टी नाही घेतली रे, जाऊ दे.
अरे थांब ना, तर कपाळ दिसे ना. हा असं दिसला आता.
पैसे विषय आपल्याकडे अकाउंटला 10,000 रुपये आहेत, पण
मी काढतो तुझा ना.
जाऊ दे आता नाही का. आता गाडी बिडी आली यांची, चालले सगळे उज्जैनला.
ए मग घे याला, याला घे.
ए नको आता मी सुट्टी नाही काढली रे.
ए नाही, त्याला घे.
ए अरे इकडे ये की.
ए यार नाही, माझ्या हस्ते नारळ आणि हार घालणार आहे आम्ही.
हा मग बघ दाखव.
तुझ्या हस्ते नाही बाबा. काय बोल नाही ते दोघं कुठं राहिले आता?
जाऊ दे आता यांना, जाऊ दे, आपण सुट्टी बिट्टी नाही ना घेतली.
कोण येतोय ना?
सोन्यान मोन्या ते दिसेना तर रस्त्याला.
सोन्या मोने, अरे मोने आलाय की इथं.
ते दोघं आहेत ना सोन्या.
अच्छा चलता हूँ याद रखना रे जिक्र जुबां पे सुहाना।
चालत जावा मोनू भाऊ.
हुजूर आले.
आला आला गाडीवाला भाऊ आला. त्यांना तिकडे पाठवतो, दोन बिसलेरी बॉक्स टाकून आण.
बघा गाडी बी आली आपली.
ते सिद्ध्या रे बरं हा, ते आता
कुठं? कोणच नाही,
गाडी हलती का?
कोणच नाही भाऊ, कोणच नाही तिकडं, नाही बंद आहे.
आवडू पण नाही.
ए बस दोघं.
अरे येऊन गेली ती आता.
कुठं चाललाय?
उज्जैन.
कस काय अचानक?
अवधूला फोन कर बरं, अवधूला फोन कर ना.
अचानक कुठं महिना झाला ट्रिप ठरलाय.
काय बोलतो?
टोपी काढली बघ त्याने, टोपी माप
ए पांडा नीट जा, काय नीट जा.
पांडा मागवून अजून मधून दूध पित.
हो, चालतंय, जाऊ द्या, बरं आहे आपल्याला.
बैगन.
बघा मित्रांनो यांची उज्जैनची ताई फुल नवीन चप्पल बिप्पल घेऊन आलाय. ए पांडा चप्पल दाखव रे.
त्यांच्यात दोन शर्ट.
कसं आहे?
शोरूम मधून आजच बाहेर काढली.
शुअर
चमकतंय का? चमकतंय का?
चमकतंय चमकतंय.
मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
कसं आहे बघा मित्रांनो यांचं नियोजन.
नाही पण माझ्याकडे किती दिवस झाले?
मला लय फोर्स करायला लागलेत पण नाही का, जाऊ द्या, आपण नेक्स्ट टाइम जाऊ.
काय करा, आडवा टाक.
पवन बाय बाय.
ए ब्रो, मी नाही चाललो ब्रो, मी आहे तुझ्यासोबत.
अरे तो गुलाबाचा हार आणला का नाही?
आणलाय लागतो आताच कुठं बांधतो पाहुणे.
उभी टाक.
हे भांडणं करू नका. मिस you भाऊ.
हे गिफ्ट आहे तुला.
कोणाला घेऊन गेलता? हे खरं खरं सांग, कोणाला घेऊन गेलता?
ते बिसलेरी त्याच्यावर टाक.
हा वहिनीला घेऊन गेलता का नाही? आमच्या वहिनीला घेऊन गेलता का नाही? मग हा मला सगळं माहिती भाऊ.
अरे बाबा, कस्टमर राहिलो.
ए अरे अरे हळू, किती भांडणं करता इथंच.
सोन्याने किती वाजणार आहे?
अजून तुम्हाला उज्जैनला जायचंय.
ते पाण्याच्या बाटल्या काय
तू कुठं बसणार आहे?
चला चला, बाब्याने पर्स आणली बाबा. गाडी क्रमांक 17 बाबा चाललेली आहे.
चला चला, बाय बाय. रडू नको काय, रडू नको.
काम नाही.
बाब्याने पर्स आणली, पर्स
खरं तर मित्रांनो ह्याला नेलं नाही, हे खरं कारण
याला जायची इच्छा आहे.
गाईस आपल्याला सगळे म्हणतायत की चला चला,
गाईस, कसं झालंय माहिती का मला?
जायची इच्छा आहे पण नेत नाहीत, नेत
काय नाही.
तुम्ही कॅन्सल केलाय राव, मला जायचं
नाहीत, नेत नाहीत, नेत नाहीत.
अहो आपल्याला लय जण म्हणले चला चला, पैसे बिशे सगळे आपल्याकडे अकाउंटला 10,000 रुपये आहेत.
गाडी नाही. अरे भिकारी राव.
कोण नाही काय म्हणलं, कोण नाही काय म्हणलं, उगाच म्हणतोय की याला कोण नाही विचारत.
ए थांब थांब, आपला माणूस कुठे?
तिकडे बाईच्या कपाळात आले आणि कुठे ठेवायचं?
सुमित भैया, सुमित भैया, ए ए ए तू म्हणला का नाही मला चल इथं सांग पब्लिकला.
ए भाऊ, SIDDESH GAIKWAD नाही,
पण आपण कामाला सुट्टी नाही म्हणून नाही, जाऊ दे. रील बिल काढ, मला कॉलपरेट कर, मी ऍक्सेप्ट करतो. Miss you, miss you all guys, miss you, miss you.
बाबीची purse, बाबीची पर्स.
कोणती? अयो <laughs> सुमित दादाची पर्स बघा वाईच. गाडी गाडी नंबर 1552. ए पाणी बॉटल वाटप आहे काय? फ्री फ्री आहे काय? फ्री दे मला एक, चल. Thank you Mohan Sheth.
अरे
कुठून नाही निघाले पाण्याच्या बाटली.
धरे नको आपल्याला पाणी.
तिथं खाली पाण्याच्या बाटली.
गाण्याला बी नाही नेलं, गाण्याला रडत होता त्या दिवशी ओमकार अय गप, मी बघितलंय तुला घरात.
रडलोय की मग मी कुठं काय म्हणतोय? लय रडलोय.
यो बघा आमचा मोठा गाण्या चाललाय बघा.
अचानक
ए रील बिल काढ की. काय तुम्हाला बोलाच आहे का नाही कशी?
पाय चपली पाहिजे ना, कालच काढली.
अरे यार नवीन चप्पल, सॉरी सॉरी पांडव. <laughs> शोरूम मधनं आणली का काल?
मग काय?
हे बघा आयफोन भेटला नाही की चालू कोणाच आहे? आपलाच आहे.
मोन्याचा, मोन्याचा.
हे अरे लय ऑकवर्ड राहतो.
ए, आपला बी एक फोटो काढा म्हणजे कसं.
सिद्धे भाई कधी येणार यो?
छान
यो लोगो कधी येणार तुझ्यापाशी? यो लोगो.
येणारच लवकर, कमिंग सून गाईज. आपले काय 1000 सबस्क्रायबर करून टाका लवकर, आयफोन घेऊन टाकतो बघा तुम्ही फक्त.
ए धर माची.
लवकर लवकर.
तिथं ठेवा का बिंजा वाढायला येईल तुम्हाला.
नारळ, नारळ कुठे?
माझं राहू दे.
ए अरे रॉयल माणूस येऊ, रॉयल माणूस आलाय.
उशीर आलाय.
सोनू भाऊ
याचं काय करायचं?
बॅग.
लेट आल्याची पनिशमेंट आहे का?
ए सोन्या बसल बघ, सीटाखाली बसल एकाच्या. फोड फोड.
<laughs> ए, नारळ फोन नाही.
फोन नाही पडायचा.
गणपती बाप्पा हर हर. टाळ्या टाळ्या टाळ्या. ए पावला आपलं. नीट जावा, नीट या. पासपोर्ट साईज फोटो घेतलेले आहेत सगळ्यांचे, काय विषय नाही.
बघितलं का?
तर नाही जाणार ना?
ए अरे कमी होतं तुमचं.
Bye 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 guys, bye bye, miss you, miss you guys. Sumit भैया मिस you. आपले आपले ब्लॉग तुला लय मिस करणार भाऊ.
काळजी घ्या.
अरे तू नाही चालला का?
नाही ना भाऊ, मला दिलं नाही, जागत नाही.
आमच्या दोघांवर गरिबी आहे, बाकी काही नाही, गरिबी.
वा शेर अभी
कर्ज नाही.
कर्ज में.
शेर अभी कर्जे में है, इसलिए तीनों नहीं जा रहे हम.
तीनों शेर कर्ज में है.
किती दिवसात यायचंय?
Direct Kedarnath on the way, लवकरच कमिंग सून.
वल्ला बालाजी बालाजी बालाजी, दिवाळी दिवाळी 3 महिने.
बर बालाजी बालाजी, सॉरी सॉरी भाई.
मला कशावर बसवणार होते रे तुम्ही?
पाहुण्याला झोपवा मांडीवर.
नका नका.
डायलॉग परत.
4 दिवस आम्ही नाही नीट राहतो.
चालते चालते, शांत आहे एकदम. मारलं तर मार खाऊन घेतो कोणाचा.
इथं आहे की.
Miss you, miss you Sonu Ganu.
काय येतं का आम्ही काय?
आईला सगळेच नीट राहा म्हणतात मला, मी काय एवढा वाढ आहे करावं.
तू दळिंद्री आहे, बाकी काही नाही. तू दळिंद्री आहे.
Miss you, miss you brothers.
मी आहे तुझ्यासोबत, चल तू.
चल.
चला, हळू जावा, काळजी घ्या.
हर हर महादेव. ए गाणं लावू आपण, जा जा. तर चला काय, आपले सगळे मित्र गेलेली आणि मी आपला आजचा ब्लॉग उद्या कंटिन्यू करतो. काय थोडंफार दाखवतो तुम्हाला.
उद्या काय? उद्या काय नाही, उद्या आज संपलंय सगळं.
उद्या काय नाही, सगळे गेले, आता बघू जे होईन ते होईन.
ते आता तिथं ते उज्जैनला गेलं त्यांच्यापाशी होतं रे.
तर चला.
आलो घरी घरी.